पाटील साहेब मी सध्या राष्ट्रवादी अजित दादा पवार गटामध्ये <laughs> आमच्या पक्षप्रमुखाचा पराभव आणि तिथं अडकलेलं हे घड्याळाचं चिन्ह घेऊन पुढचा आपण निर्णय निश्चितपणानं करू जयंत पाटील साहेब गेल्या आठ दिवसापासून तीनशे दोनशे लेखणी दरेशील भयाच्या विरोधामध्ये चालत एक दोन दिवसामध्ये त्यांच्यावरती गुन्हा दाखल करायची अंतिम मला या सरकारला तुम्ही फक्त गुन्हा दाखल करा जेल मध्ये बसू द्या हा उत्तम जानकर उपाय म्हणून ही सहा तालुक्यामधला रण मैदान नाही जर गाजवला तीन लाख मताच्या निवडून एवढाच नाही ज्या दिवशी निवडणुकीचा निकाल होईल त्या दिवशी बेल नाहीतर जेल फोडून धैर्यशील भैयाची मिरवणूक त्या जिल्ह्यामध्ये मोहिते पटलाने माझ्यावर सुद्धा सत्तावीस केसेस दाखल केल्या का मी काय गुन्हे बाळ होतो असं नाही मी दिसला त्याला टी की दादा असाच होता हा प्लॅन काय आजचा नाही बाळा दादा ना माहिती नसेल पण दरेशील भाईने आणि आम्ही सहा महिन्यापूर्वी हा प्लॅन तयार केला तुम्ही तिकीट मागायचं आणि मी तिकीट मागायचो आणि ह्याना मात्र यातली सुत्राम कल्पना आम्ही दिली नाही तुम्ही लोकांचा अंदाज घेतो मी अंदाज घेतोय मी एक दिवशी फोन केला आ तुम्ही उभा राहणार आहे हे सांगितल्याशिवाय लोक पेटणार कशी आणि एक दिवशी त्यांनी सांगून टाकलं की मी सुद्धा या जिल्ह्यातली सगळी नेतृत्व मारायची आणि माळश तालुक्यामधलं मोहिते पाटलाच नेतृत्व बाजूला करायचं आणि उत्तम ऐवजी संस्कृती सातपुतेना या ठिकाणी आमदार बीड बीडवर आणलेलं हे पार्सल चालवायचं मित्रांनो मी जन्मजात बंडखोर असल्यामुळे मी काय ऐकलं नाही मी थेट पाटील साहेबांचं घर गाठलं <laughs> आणि मी लढणार म्हणून सांगितलं पण ह्याच मोहिते जानकरनं उभा केलेलं होत आणि दगा आणि दगा देणं माझ्या रक्तामध्ये नव्हतं बाहेरच्या बाजूला बावनकुळे साहेब उभे राहिले होते उत्तमराव जरा इकडे या तुमचा काहीतरी बुडापासून घोळ दिसतोय तुम्ही मागायचं काहीच बोलत नाही गेली अर्धा तास चर्चा चालू आहे पण तुम्ही नेमकं काय तुम्हाला म्हणायचंय मला कळलं नाही तुमचा देवेंद्रजीवर विश्वास नाही का मी गडकरी साहेबांचं बोलणं करून तेल संपल्यानंतर मोटरसायकल सायकल पाडून पंपापर्यंत नेणार नेणारा हा उत्तम जानकर <laughs> चळवळीच्या टप्प्यावरती मी कधी ग्रामपंचायतीचा सदस्य होईल असं मला कधी वाटलं नव्हतं जयंत पाटील साहेब त्यांना एक भीती दाखवली जाते जशी मलाही तुमचा दाखलाच ठेवणार नाही न्याय संस्था आमच्या काचे खाली आम्ही अगडतो तिच्या नारडीवरती आमचा पाय आणि तुमचा दाखला आम्ही ठेवणार नाही मांग तुम्ही कसे आमदार होणार तुम्ही सुद्धा काळजीत पडला स्वतःच्या वडिलाप्रमाणे काळजी घेतली राज्यामध्ये सगळे गेले असताना सुद्धा साहेब मी तुमच्या बरोबर आहे हो ही भूमिका ठेवली ते उद्याचे भावी मुख्यमंत्री माननीय या तालुक्याचे चाणक्य आणि निश्चितपणानं या तालुक्याचं महत्व कायम राहिलं पाहिजे जुन्या पिढीचे आहेत पण निश्चितपणानं त्यांच्याकडं राजकारणाचे गुण आहे ते आज या मंचावरती आहेत एकदा टाळ्याच्या गजरामध्ये आपल्या लोकसभेचे एक दमदार उमेदवार आमचे सरकारी आमच्याच वयाचे जे उद्या निश्चितपणानं खासदार होणार आहेत कात्रे आहे अशी बरेच शकत नाही ही मानसिकता ठेवून त्यांनी प्लॅन बनवला प्लॅन आणि त्या ठिकाणी सांगितलं गेलं की तुम्ही दोघांनी लढायचं नाही बीड होऊन आणलेलं हे पार्सल चालवायचं yeah! मित्रांनो मी जन्मजात वंडखोर असल्यामुळे मी काय ऐकलो नाही मी थेट जयंत पाटील साहेबांचं घर घातलं <laughs> आणि मी लग्नार म्हणून सांगितलं मित्रांनो त्या निवडणुकीमध्ये आपण घसरलो पुन्हा पाच वर्ष या निवडणुकीमध्ये मोहिते पाटील परिवारालाही काही दिलं गेलं नाही अरे आपला तर विचार केला गेला नाही पाटील साहेब मी सध्या राष्ट्रवादी अजित दादा पवार गटामध्ये त्याबाबत <laughs> मी पुढे सांगणार आहे पण मी त्या गटामध्ये पण माझा राग भाजपवरती आहे गेली पस्तीस वर्षे हा भाजप कुठं होता काय होता आणि त्याला कुठं नेऊन पोचवलं त्यामध्ये आमच्या ह्या गटाच योगदान आहे आणि मग एक वर्षापर्यंत आम्ही पाहिलं एक राज्यामध्ये प्लॅन सुरू शिजत होता या जिल्ह्यातली सगळी नेतृत्व मारायची आणि माळशेस तालुक्यामधलं मोहिते पाटलाचंही नेतृत्व बाजूला करायचं आणि उत्तमराव ऐवजी संस्कृती सातपुतेना या ठिकाणी आमदार <laughs> त्याला सोलापूर मध्ये निवडून आणायचं मित्रांनो दोन हजार एकोणीस ला आम्ही दोघही फसलो होतो या वेळेला मात्र हा प्लॅन काय आजचा नाही बाळादांना माहिती नसेल पण दरेशील भैयाने आणि आम्ही सहा महिन्यापूर्वी हा प्लॅन तयार केला <laughs> की कि तुम्ही तिकीट मागायचं आणि मी तिकीट मागायचो आणि ह्याना मात्र सुत्राम कल्पना आम्ही दिली नाही पुढं पुढं जात राहिलो सोलापूर मध्ये आमचे हजारो कार्यकर्ते दोन तीन हजार कार्यकर्ते पंधरा तीन दिवस दो, तीन आठवडे राबत होते पण मला कल्पना होती हे तिकीट दिलं जाणार नाही दयाशील भैया हे गाव गाव फिरायचे तालुका तालुका फिरायचे आणि प्रत्येक मुलाखतीमध्ये असं सांगायचे लोकांचा सा अंदाज घेतोय मी अंदाज घेतोय मी एक दिवशी फोन केला आव तुम्ही उभा राहणार आहे हे सांगितल्याशिवाय लोक पेटणार कशी आणि एक दिवशी त्यांनी सांगून टाकलं की मी सुद्धा इच्छुक आहे आणि मग या लढाईला सुरुवात झाली मित्रांनो भारतीय जनता पार्टीनं जस अशोकराव चव्हाण सहित अनेकांना फचवलं तस आमची ही जी कल्पना आहे की आम्ही कुणालाही समजून दिली नाही सगळा तालुका हदळून गेला उत्तमराव जानकरांना विमानानं नेलं आणि त्याच दिवशी या तालुक्यामध्ये सभा होती जयंत पाटील साहेब ते सगळं जग द्यायला तयार होते बाहेरच्या बाजूला बावनकुळे साहेब उभे राहिले होते उत्तमराव जरा इकडे या तुमचा काहीतरी बुडापासून घोळ दिसतोय तुम्ही मागायचं काहीच बोलत नाही गेली अर्धा तास चर्चा चालू आहे पण तुम्ही नेमकं काय तुम्हाला म्हणायचंय मला कळलं नाही तुमचा देवेंद्रजीवर विश्वास नाही का मी गडकरी साहेबांच बोलणं करून देऊ का मित्रांनो मी त्यांना काय मागत होतो तुम्ही पुढच मला काही देऊ नका मेरी माझी गेलेली आणि माझ्या एक लाख लोकांची दहा वर्ष वाया गेलेली याचा हिशोब मागण्यासाठी तुम्ही विमान भरून पाठवलं आता मंत्री केला परिषदा दिल्या निवडून आणण्यासाठी सगळी ताकद देऊ हा व्हॅक्यूम भरून काढा मैदेपाटला ताणून काढू अमोक करू तम्बोक करू पण ह्याच वैते पटलाला ह्याच उत्तम जनकरन उभा केलेलं होत आणि दगा देणं माझ्या रक्तामध्ये नव्हत मित्रांनो कुठल्याच तालुक्यामध्ये असं उदाहरण घडणार नाही जर आपण शब्द दिला असेल तर त्या ठिकाण प्राणापेक्षा सुद्धा तो पाळला गेला पाहिजे आणि ज्यावेळेला मोहिते पाटील कोणत्याही किमतीवर थांबत नाही पडल्यानंतर जयंत पाटील साहेब गेले आठ दिवसापासून तीनशे दोन ची लेखणी दरेशील भयाच्या विरोधामध्ये चालत एक दोन दिवसामध्ये त्यांच्यावरती गुन्हा दाखल करायची प्रोसेस अंतिम टप्प्यामध्ये आणलेली आहे गुन्हा आहे दोन हजार वीस सालचा सा। आज निवडणुकीला उभा राहतायत म्हणल्यानंतर मला या सरकारला सांगणं तुम्ही फक्त गुन्हा दाखल करा जेल मध्ये बसू द्या हा उत्तम जानकर उभा म्हणून ही सहा तालुक्यामधला घ्या बदल मैदान नाही जर गाजवला तीन लाख मताच्या ज्या दिवशी निवडणुकीचा निकाल होईल त्या दिवशी बेल नाहीतर जेल फोडून दरेशील भैयाची मिरवणूक या अरे आजच तुम्हाला दिसत ना <प्थाँगा> राजकारणामध्ये अनेक पिढ्या मी गेली पंचवीस तीस वर्ष झाला जयंत पाटील साहेब राजकारण करतोय या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये एक शंका आणि मलाही फोनवरती आणि प्रत्येक माणूस सांगतोय जयंत पाटील साहेब त्यांना एक भीती दाखवली जाते तशी मलाही तुमचा दाखलाच ठेवणार नाही <laughs> न्याय संस्था आमच्या खाली आम्ही अगडतो तिच्या मॅरडीवरती आमचा पाय आहे आणि तुमचा दाखला आम्ही ठेवणार नाही मग तुम्ही कस आमदार होणार तुम्ही सुद्धा काळजीत पडलाय <laughs> हा उत्तम जानकर चटणी भाकरी खाऊन मोठ्या काळजी सांगितलं तुम्ही तेल संपल्यानंतर मोटारसायकल पालती पाडून पंपा पर्यंत नेणारा हा उत्तम जानकर <laughs> चळवळीच्या टप्प्यावरती मी कधी ग्रामपंचायतीचा सदस्य होईल असं मला कधी वाटलं नव्हतं मित्रांनो <laughs> राजकारणामध्ये शत्रुत्व सुद्धा असत मैत्रे पटलाने माझ्यावर सुद्धा सत्तावीस केसेस दाखल केल्या म्हणजे मी काय गुन्हे बाळ होतो असं नाही मी दिसला तलाटी की मार दिसला पटकरी की बडो पाण्या माझा एक असाच होता <laughs> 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 परंतु निश्चितपणानं सांगतो की ही महाराष्ट्राची परंपरा नाही ही उत्तम जानकर आमदार होण्याची लढाई नाही ही लढाई या राज्यावरती आलेल्या संकटाचे मित्रांनो पदे येतील जातील ती उत्तमराव जानकरांचा धमक आहे जर कुठली न्याय व्यवस्था अशी वागत असेल तर हा उत्तमराव जानकर बॉम्ब बनून त्या ठिकाणी काम केल्याशिवाय सोडणार नाही मी कायद्याचा अभ्यासक आहे मी एकोणीसशे अठ्याऐंशी चा कोल्हापूर युनिव्हर्सिटीचा गोल्ड मेडलिस्ट आहे त्यामुळं तुम्ही अशा धमक्या देण्यानं म्हणून जयंत पाटील साहेब आपल्याला विनंती आहे की निश्चितपणानं मी काय माझा पक्ष सोडणार नाही मी माझ्याच पक्षात राहणार आहे कारण आमच्या बाळदादांनी शब्द दिलाय आणि दादानं शब्द दिला, दादा दिला की तुम्हाला पाळावा लागतो बारामतीचा पराभव जप केल्याशिवाय आणि त्या ठिकाणी सुप्रिया ताईला निवडून आणल्याशिवाय मी ह्या पक्षातनं हटत नाही <laughs> आमच्या पक्षप्रमुखाचा पराभव आणि तिथं अडकलेलं हे घड्याळाचं चिन्ह घेऊन पुढचा आपण निर्णय निश्चितपणानं करू मी पक्ष पक्षी असो अपक्ष असो जयंत पाटील साहेब किंवा मी असो किंवा माझा कार्यकर्ता असो माझ्यासाठी पद महत्वाचं नाही मी काल बी नेता होतो आजही आहे आणि उद्याही असणार आहे मला पक्ष या तालुक्यातला स्वाभिमान महत्वाचा आहे या तालुक्याला जिल्ह्याला ज्याही पद्धतीने गेल्या दहा वर्षामध्ये नागवलेला आहे एकही आमदार दुसऱ्या बरोबर नाही ही अशी अवस्था या जिल्ह्यामध्ये कधी झालेली नव्हती वैदय पाटलांनी सुद्धा धाडस केलं अनेक संकटावरती मात करून ते बाहेर पडलेले आणि ते केवळ उत्तम जनकरांनी उत्तम जानकरच्या शब्दावरती विश्वास ठेवून पडलेले विमान आणलं काय आणि आज येणार बोईंग माघारी पाठवलं काय निश्चितपणानं आपण दिलेला शब्द हा पाळला पाहिजे आपण एकत्र प्रामाणिकपणानं आणू पाहिजे दुसरं जयंत पाटील साहेब तुमच्यातल्या एका हिरोनं कोर्टामध्ये धनगर समाजाच्या एस टीच्या आरक्षणाची केस दाखल केली आणि निकाल लागणार लागणार आणि हायकोर्टामध्ये सुद्धा आणि सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा धनगर आणि धनगड वेगळे आहे अशा पद्धतीचा त्या ठिकाणी निकाल दिलेला आहे धनगर समाजाच्या बांधवांना मलाही सांगायचं भाजप आणि धनगर सुद्धा वेगवेगळ्या हे सुद्धा आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये दाखवून द्यावं लागणार आहे तुम्हाला निर्णय विचारायचा राहिलाच की हात हात वर करून सांगा सगळेजण सगळ्यांच्या you yeah.